सोलापूरचे नूतन पालकमंत्री विजयकुमार गोरे यांनी शिवसेना सोलापूर शहर जिल्हा कार्यालयास सदिच्छा भेट दिली. प्रारंभी शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर जिल्हा प्रमुख तथा सोलापूर महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेता अमोल बापू शिंदे यांनी त्यांचं स्वागत केलं. याप्रसंगी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. या सगळे पदाधिकारी येऊ दे.
Photo camera.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.